श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन हा आपल्या सर्व भक्तांसाठी मोठी पर्वणीच असते. महाराजांवर श्रद्धा असलेले लोक पूर्ण देशभर आणि जगभरातही आहेत. त्यानिमित्तानं स्वामींच्या प्रकट दिनाविषयी पौराणिक माहिती आपण जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ महाराज हे अठराशे छप्पन्नमध्ये अक्कलकोट येथे अवतरले असे म्हटले जाते. स्वामींनी महाराष्ट्रात अक्कलकोट येथे दीर्घकाळ वास्तव्य केले होते. श्री स्वामी समर्थ हे श्रीपाद वल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रेयांचे तिसरे पूर्णावतार म्हणून ओळखले जातात. गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकट झाले. चौदाशे एकोणसाठमध्ये माघ वद्य एक शके तेराशे ऐंशी रोजी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी गाणगापुरास निर्गुण पादुका स्थापन केल्या. यानंतर ते शैलयात्रेचे निमित्त साधून कर्दळीवनात अदृश्य झाले. याच वनात त्यांनी अनेक वर्ष कठोर तपश्चर्या केली. या तपश्चर्याच्या काळात मुंग्यांनी त्यांच्यावर वारूळ रचले. एके दिवशी एक लाकूडतोड्या वनात आला. लाकडे तोडत असताना त्याच्या हातून कुऱ्हाड निसटली आणि वारुळावर पडली. यानंतर वारुळातून रक्ताची धार उडाली आणि दिव्य प्रकाश बाहेर पडला. त्या वारुळातून एक तेजस्वी व्यक्ती बाहेर आली. हेच अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज. आपल्या हातून घडलेल्या घटनेमुळे लाकूडतोड्या खूप घाबरला होता. त्याने क्षमायाचना केली. स्वामींनी लाकूडतोड्याला अभय दिले आणि ते देशाटनासाठी निघाले. देश फिरून ते शेवटी मंगळवेढ्यातून अक्कलकोट येथे दाखल झाले असे सांगितले जाते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.